आणि समोरच्यांना घायाळ करायचं असतं. काय पवार साहेबांचा विचार आहे? पवार साहेब ही व्यक्ती नाही, एक विचार आहे, लक्षात ठेवा. पवार साहेबांच्या बरोबर राहायचं म्हणजे त्या विचाराबरोबर राहायचंय. जो विचार पवार साहेबांनी जपला, जागवला, वाढवला, तो स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, या महाराष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीचा विचार, सर्व धर्म समभावाचा विचार, पुरोगामित्वाचा विचार, लोकशाहीला पूरक विचार, राज्यघटनेचं संवर्धन करणारा विचार, तुमच्या आमच्या भल्याचा विचार हा पवार साहेबांनी जपला. आणि त्या विचाराबरोबर या तालुक्यातलं ज्यांना एक आदराचं स्थान म्हणून एक जागा मिळालेली आहे ते स्वर्गीय वल्लभशेठ बेनके साहेब, ज्यांनी पवार साहेबांचा विश्वास कमवला होता आणि तो विश्वास शेवटपर्यंत टिकवला होता, शेवटच्या क्षणापर्यंत टिकवला होता. त्या वल्लभशेठ बेनके साहेबांना सुद्धा जर आपल्याला खरी श्रद्धांजली व्हायची असेल, खरी आदरांजली व्हायची असेल तर यावेळेस साहेबांच्या विचारासोबत आपण राहिलं पाहिजे. अन्यथा वल्लभ शेठला सुद्धा आवडतात नाही. पवार साहेबांशी जर कोणी कृतघ्नपणा केला, पवार साहेबांच्या विचाराशी जर कोणी इथं गद्दारी करणार असेल तर वल्लभ शेठला सुद्धा ते आवडणार नाही, हे लक्षात ठेवा. याचं कारण असं, हा पुणे जिल्हा जो सुजलाम सुफलाम झालाय, पुणे जिल्ह्याचं महत्व तुम्हाला समजायचं असेल ना, मराठवाड्यात विदर्भात जायचं. रोहित दादा पवारांच्या बरोबर आम्ही आठशे किलोमीटर पुणे ते नागपूर पदयात्रा केली मागच्या दोन महिन्यापूर्वी. आठशे किलोमीटर फिरत असताना आम्ही गाव वाडी वस्ती जात होतो मराठवाडा आणि विदर्भातल्या. तिकडची लोक जेव्हा आम्हाला विचारायची तुम्ही कुठून आलात, तेव्हा मी सांगायचो मी पुणे जिल्ह्यात नाही, हवेली तालुक्यातनं आलोय. ते म्हणायचे तुमचं बरं आहे हो, तुमच्याकडे पवार साहेब आहेत. हे म्हणत असताना ते ऐकत असताना अंगावर शहारे यायचे. पवार साहेबांचं महत्व आपल्याला बाहेर गेल्यावर कळतं, महाराष्ट्राच्या बाहेर युपी बिहारला तिकडे उत्तर भारतात गेल्यावर कळतं, दिल्लीला गेल्यावर कळतं. हा पुणे जिल्हा सोडल्यावर आपल्याला पवार साहेबांचं महत्व कळतं, कारण इथं आपल्याला लक्षात येत नाही. आपल्या नव्या पिढीला सुद्धा कळलं पाहिजे की पवार साहेबांच्या मागे का राहायचंय, कारण या पुणे जिल्ह्यातली जेवढी धरणं आहेत त्यातली ब्रिटिश काळातली एक दोन चार धरणं सोडली तर सगळी धरणं पवार साहेबांनी बांधलेत, म्हणून हे सगळं बागायत उभं आहे आपलं.